नमस्कार, या मान्सूनसाठी बटाटावडा कसा करायचा तेही लाल चटणी सोबत ते पाहू. तर बटाटे धुवून कुकरला 3-4 शिटीवर उकडायला ठेवले. बॅटरसाठी चण्याचं पीठ चाळलं, त्यात हळद मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून बॅटर मिक्स करून भिजून अर्धा तास झाकून बाजूला ठेवलं. बटाटे उकडले आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं, लाल मिरची, धणे, जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर याची पेस्ट बनवली. उकडलेले बटाटे हाताने स्मॅश केले. भाजीच्या फोडणीला तेल गरम करून राई, जिरं, हिंग, तयार पेस्ट आणि कढीपत्ता परतून घेतला. हळद, कोथिंबीर परतून उकडलेला बटाटा मिक्स केला. मीठ घालून लिंबू रस पिळून भाजी तयार केली. भाजी थंड झाल्यावर त्यावर कोथिंबीर घालून त्याचे गोळे बनवले. मस्त असे गोळे तयार झाले. आता बॅटर पुन्हा ढवळून ओवा आणि खायचा सोडा घालून थोडं गरम तेल घातलं आणि बॅटर मिक्स केलं. आता गरम तेलात बेसनचा चुरा तळून घेतला. कुरकुरीत चुरा तयार झालाय. आता चमच्याने बटाटा वडा तळून घ्यायचा. तेल चमच्याने फिरून हाताने वडा सोडून तळून घेतला. चमच्याने पण वडा तळून घेतला. मस्त वडे तयार झाले आहेत. आता लाल चटणीसाठी लाल मिरची, शेंगदाणे, सुकं खोबरं हलकं गरम केलं. तेलात लसूण भाजून घेतली. नंतर मिक्सरला पहिले मिरची वाटली, मग लसूण, शेंगदाणे, खोबरं सेपरेट वाटून घेतले. सर्व एकत्र करून त्यात मीठ, लाल तिखट आणि बेसन चुरा घालून जाडसर चटणी वाटून घ्यायची. आता बटाटा वडा लाल चटणी आणि हिरवी चटणी सोबत सर्व्ह करायचा आणि सगळ्या चटणी सोबत वडापाव सुद्धा एन्जॉय करा. धन्यवाद.